जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावून जर आरक्षण देण्याचा, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर या मराठवाड्यात या महाराष्ट्रात एकाही मंत्र्याला आमदाराला फिरून देणार नाही, हे आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही सांगतो. आपल्याला जागा होण्याचं काम आहे. माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस लाख कास्ट सर्टिफिकेट, कुणबी कास्ट सर्टिफिकेट आतापर्यंत वाटले गेले साहेब. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर महामानवांना अभिवादन करून आजच्या साखळी उपोषणाचा पाचवा दिवस आणि त्या उपोषणाच्या पाचव्या दिवशी रामगव्हाण या गावची आज खरं तर ओबीसी बांधवासाठी सेवा आहे. खरं तर आता नानांनी जो विषय सांगितला तो आपल्याला खरं खरं विचार करण्यासारखा आहे. एक माणूस एकदा चुकतो, दोनदा चुकतो, तीनदा चुकतो, चारदा चुकतो, पण बार बार जर चुका करीत असेल तर तो हेतू पुरस्कार जाणून बुजून चुका करतो हे आपल्याला कळलं पाहिजे. याच्या अगोदर काय घडलं आपल्याला सगळं माहिती आहे. गुन्हे वापस घ्या. कालच्या विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला, गुन्हे वापस घ्या. मग धनगर बांधवाला का धनगर बांधवावरले गुन्हे वापस घेण्यासाठी का नाही राजेश टोपे बोलले? मग तुम्हाला आमची मतं चालतात, तुमच्याकडे आमचे माणसं चालतात, पण आमच्या माणसाला पायदळी तुडवण्याचं काम जर कोण करीत असेल तर या मतदारसंघाचे आमदार करतात. एकीकडे म्हणायचं की मी ओबीसीसाठी झटतोय, धनगर समाजासाठी झटतोय, कारण एक आमदार कुठल्याही जातीपातीचा नसतो मित्रांनो. येणाऱ्या विधानसभेला दोन हजार एकोणीसला जी अडीच हजार का अठराशेची गोळी गेली ना, ही फक्त ओबीसीमुळे गेलेली आहे, ध्यानात ठेवा त्यांनी. येणारी vidhansabha जो कोणी लढल या मतदारसंघात, तुम्हाला सगळ्याला एक विनंती आहे, गेली पन्नास वर्ष आपण फक्त यांना मतं देऊन यांनाच मोठं करण्याचं काम केलंय. आता फक्त ध्यानात ठेवा, वेळ काळ खूप वाईट आहे आपल्यासाठी. आपल्या आरक्षणावर, आपल्या लेकराबाळाच्या भविष्यावर हे लोक गदा आणण्याचं काम करतात. म्हणजे तुम्ही गेले पन्नास वर्ष तुमच्या आपल्या पिढ्याने पिढ्या बर्बाद झाल्यात आणि पुढच्या सुद्धा पिढ्या यांना बर्बाद करून आपल्याला गुलाम बनवायचं, यासाठी आपल्याला आता हुशार होण्याची वेळ आलेली मित्रांनो. या ओबीसीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारे आमचे सगळेच नेते भुजबळ साहेब असतील, त्यांचं मनापासून अभिनंदन करावं लागेल की बहात्तर वर्ष असताना एका मंत्री पदावर बसलेला असताना, आमदार असताना कुठल्याही पदाची अपेक्षा न करता या ओबीसी समाजाचा बुलंद आवाज म्हणून या ओबीसी समाजाच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम मंत्री भुजबळ साहेबांनी केलेलं आहे.
ज्याची लायकी नाही अशा माणसाने भुजबळ साहेबावर टीका करणं, बरं टीका बी काय असतं, एकेरी भाषेत बोलणं. मी बार बार सांगत असतो, छगन भुजबळ साहेबावर एकेरी भाषेत बोलायचं, तो तिकडं काय करतो, ये इकडं काय करतो, म्हणजे याच्यावर ओळखून घ्या तुम्ही मित्रांनो, जरांग्यावर संस्कार कुठल्या पद्धतीत झालेले. माणसाला माणूस म्हणतो ना, जिस बाप का बेटा लायक होता है, तशा गोष्टी या जरांगेच्या बाबतीत घडलेल्या आहेत. म्हणजे कुठलेही संस्कार या जरांगेवर झालेले नाही. म्हणून आमची या सरकारला विनंती आहे, जसं आत्ता साहेब तुम्ही सांगितलं मुंडे साहेब, बारा तारखेला एक दिवस मराठा आरक्षणावर चर्चा घडवण्यासाठी सेपरेट वेळ त्यांनी घेतलेला आहे अधिवेशनामध्ये. आमची सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे, जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावून जर आरक्षण देण्याचा, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर या मराठवाड्यात या महाराष्ट्रात एकाही मंत्र्याला आमदाराला फिरून देणार नाही, हे आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही सांगतो. आमच्या वाट्याला आलंच किती, वंजारी समाजाच्या वाट्याला दोन टक्के, धनगर समाजाच्या वाट्याला अडीच टक्के. अहो आमच्या ज्या अजून बी पालात राहणारे, खेडोपाड्यात राहणारे लोक आहेत, त्यांना आरक्षण काय हे सुद्धा माहीत नाही. मग आमची त्यांना सरकारला विनंती आहे, आमच्या ताटातलं काढून घेऊ नका. आता जे काय मा मागासवर्ग आयोगाने साहेब राजीनामे दिलेत, त्याच्यात एक धक्कादायक प्रकार काल बाहेर आला. काल इंदापूरला मागासवर्ग आयोगाचे सदस्य आपलं त्यांनी अशी कालच्या सभेत असं सांगितलं की मला जे दोन न्यायाधीश आणि मुख्यमंत्र्याचा आदेश असा होता की तुम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे आयोग तयार करा आणि त्याचा रिपोर्ट सरकारला सादर करा, म्हणजे मराठा समाजाला तुम्ही मागास दाखवा आणि असा रिपोर्ट सादर करा, म्हणजे आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचा मार्ग आमचा मोकळा होईल. खरं तर हा आयोग घटनेप्रमाणे आयोग बनवलेला असतो, तिथं मुख्यमंत्री हस्तक्षेप करू शकत नाही, कोणी हस्तक्षेप करू शकत नाही. पण सरकारची दादागिरी इतकी वाढली की आप या आयोगाला सुद्धा सांगायचं एकीकडं की तुम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे रिपोर्ट करा. म्हणजे ह्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला सांगतो, छगन भुजबळ साहेबांनी एक दोन दिवसापूर्वी सांगितलंय की खूप मोठा आपल्याला जागा होण्याचं काम आहे. माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस लाख कास्ट सर्टिफिकेट, कुणबी कास्ट सर्टिफिकेट आतापर्यंत वाटले गेले साहेब. पस्तीस लाख म्हणजे एकाला पाच जरी धरलं तर जवळपास दोन कोटीपर्यंत आतापर्यंत प्रमाणपत्र कंप्लीट झाल्याचं हे, कारण एका कुटुंबात चार पाच व्यक्ती तर असतात रक्ताच्या नात्यात. मग हे गांभीर्य आपण कधी लक्षात घेणार?
मग आपल्या माध्यमातून सगळ्याला एक विनंती आहे, काळ वेळ आपल्यासाठी खूप वाईट आहे. जसं साहेबांनी सांगितलं, आपल्या मागं कोणी नाही, आपल्याला लढाई आपली लढाई आपल्यालाच लढावं लागेल. त्यामुळं सगळ्याला एक नम्रतेची विनंती आहे, कोणी या आज इथं पक्षाचा नाही, कुठल्या पक्षाचा, मी कुणी कोणाच्या पक्षाचा नाही. इथं फक्त जर यायचं असेल तर ओबीसीच्या झेंड्याखाली सगळ्यांनी एकत्र यायचं आणि पक्ष पक्षपात सगळे बाजूला ठेवायचं, पक्षात जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवावं. कारण आपल्यात बी काही जण आहेत हुजगी, एखाद्या नेत्याची हुजगी करणारे आपल्यात बी लय मोठे जण आहेत. त्यांना सुद्धा मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की ओबीसी समाजाला नेत्याच्या पायथ्याशी बांधण्याचं काम करू नका, नाहीतर यापुढे तुम्हाला सुद्धा ओबीसी समाज जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला नम्रतेची विनंती आहे, आपलं आंदोलन साखळी उपोषण हे आपल्याला नियमाप्रमाणे चालायचं आहे, पण जर आमच्या आंदोलनाची दखल जर नाही घेतली तर येणाऱ्या काळात आम्ही रस्त्यावरली लढाई सुद्धा लढायला तयार राहणार आहोत. त्यामुळं तुमचं सगळं माझ्या ओबीसी बांधवाचं मनापासून आभार व्यक्त करायचं आहे. ह्या गोष्टी करत असताना साहेब याला पैसा लागतो. आम्ही आता दोडगावच्या सरपंचांनी सांगितलं, त्याने गावातून वर्गणी गोळा केली आणि एकवीस हजार रुपये ते आपल्याला आंदोलनाला त्यांच्या हाताने ते देणार आहेत. त्यांचंही आपण मनापासून अभिनंदन व्यक्त केलं पाहिजे, कारण असे जर लोक जागृत झालेत तर शंभर टक्के आपण सगळेजण ताकदीने या तालुक्यात नव्हे तर मराठवाड्यात नव्हे तर maharashtra त लढू शकतो. आणि आपण जसं सांगितलं की आपल्याला बारा तारखेला जे काही हे त्याप्रमाणे आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं आपण ठरवू आज संध्याकाळी. माझं आत्ता भुजबळ साहेब तुम्ही बाहेर निघल्यावर माझं भुजबळ साहेबाचं आत्ता बोलणं झालं एक दहा मिनिटापूर्वी. साहेबाला मी हा विषय सांगितला, साहेब म्हणे मी बोलतो, आजच्या सभेत काहीतरी एक विषय घेणार आहेत ते. मग आपल्याला सगळ्याला माझी नम्रतेची विनंती राहील की वेळोवेळी जिथं जिथं ओबीसीवर अन्याय होईल तिथं तिथं आपण एका जुटीनं एका ताकदीनं एकमेकाच्या सोबत राहू, खांद्याला खांदा राहून यापुढं आपण सगळेजण काम करू, हीच आपल्याला प्रार्थना करतो, विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.